काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातलं साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
नमस्कार युट्यूब फॅमिली, माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओवर मी तुमचं पुन्हा एक वेळा मनापासून स्वागत करते. तुम्हाला थंबनेल बघून कळालंच असेल की आज मी तुम्हाला नथीबद्दल सांगणार आहे, जे की आपल्याला नथ मिळालेली आहे स्मिताज ब्रायडल jwellery मेकिंग कडनं. तर thank you so much Smita, तुम्ही एवढा माझ्यावरती विश्वास केला. सो मंडळी, आपण स्त्रिया सर्वच घरातलं काम करत असतो, तर आपण फक्त काय घरातलं काम करण्यासाठी नाहीच आहे. एवढं एज्युकेशन घेतल्यानंतर देखील जर आपण घरात कामच करत असेल तर त्याला अर्थ काय आहे? पूर्वी चालायचं, पण आत्ताच्या गोष्टी बदललेल्या आहेत. आपण जे करतो त्यातनं आपलं मुलं मुली सुद्धा गुण घेत असतात. म्हणून आपण फक्त घरातली कामच करायची नाही, काहीतरी आपला छोटासा का असेना व्यवसाय सुरू करू शकतो आपण. त्याचसाठी मी आज तुम्हाला ह्या नथीबद्दल सांगणार आहे. ही फक्त फोटोशूट किंवा व्हिडिओ शूटसाठी आलेली नाहीये, तर तुमच्यापर्यंत एक माहिती पोहोचवण्यासाठी मी आलेली आहे. म्हणजे आपल्या kolhapur मध्ये पुढच्या महिन्यात होणार आहे nath मेकिंगचा वर्कशॉप, स्मिताज nath मेकिंग वर्कशॉप होणार आहे. लोकेशन आणि डेट हे तुम्हाला लवकरच माझ्या ब्लॉग थ्रू कळणारच आहे. मी इंस्टाग्रामवरती देखील ह्याची अपडेट देणारच आहे. तर या वर्कशॉपमध्ये आपल्याला काय काय शिकायला मिळणार आहे ते आपण बघूया. हे शिकल्यानंतर फायदा काय आहे माहिती आहे आपल्याला? ह्यातनं मिळणार आहे सर्टिफिकेट. सर्टिफिकेटमुळे तुम्ही तुमचा स्वतःचा सुद्धा business प्लस वर्कशॉप तुम्ही करू शकता. इथे इतकी छान ऑफर आलेली आहे, इतके सुंदर सुंदर जर nath तुम्ही बनवून विकला किंवा वर्कशॉप घेतला तर तुम्हाला खूप फायदा होईल. त्याचसाठी आजचा हा खास व्हिडिओ केलेला आहे. तर तुम्ही पाहिलंच असेल की मी किती छान छान नथी घातलेल्या आहेत. तर या वर्कशॉपमध्ये तुम्हाला 7 प्रकारच्या nath शिकवल्या जातील. त्यामध्ये असणार आहे 5 महाराष्ट्रीयन nath, एक असणार आहे जी नुकतीच ट्रेंडमध्ये असलेली आणि त्याचबरोबर तुमच्या आहोच्या नावाची nath सुद्धा तुम्हाला ह्यात बनवायला मिळणार आहे.
AD स्टोनची nath.
त्याचबरोबर तुम्ही ह्या सगळ्या नथी तुमच्या घरी घेऊन जाऊ शकता. ह्या nath मेकिंगसाठी जे काही साहित्य लागणार आहे ते तुम्हाला वर्कशॉपमध्येच प्रोव्हाइड करण्यात येईल, त्यामुळे काळजी करायचं काहीच कारण नाहीये. सर्व नथीचे साहित्य तुम्हाला तिथे वर्कशॉपमध्ये देण्यात येणार आहे. त्याचबरोबर तुमच्याकडनं सगळ्या नथीचे प्रॅक्टिस करून घेण्यात येईल. वर्कशॉपमध्ये ऍडमिशन घेतला की तुमचं टेन्शन जाईल, कारण की तुम्ही स्वतः व्यवसाय करू शकाल, स्वतः वर्कशॉप घेऊ शकाल, स्वतः nath बनवून विकू देखील शकाल. फक्त नथच नाही तर याच्यामध्ये अजून एक बेनिफिट आहे, ते म्हणजे तुम्हाला चोकर, mangalsutra, अंगठी, खोफा, कर्णफूल कसं बनवायचं हे सुद्धा दाखवण्यात येणार आहे. जर तुम्ही शार्प असाल हे सुद्धा तुम्हाला बनवायला येईल आणि तुम्ही nath मेकिंग कोर्स बरोबर डबल बेनिफिट सुद्धा घेऊ शकता ह्याच कोर्समध्ये. अजून माहिती आहे काय बेनिफिट आहे?
ह्याचं मटेरियल आपल्याला कुठे होलसेलच्या भावामध्ये मिळणार आहे आणि कुठे उत्तम क्वालिटीचं मिळणार आहे ह्याची माहिती सुद्धा तुम्हाला देण्यात येईल आणि तुम्हाला सर्टिफिकेट सुद्धा ऑन the स्पॉटच मिळणार आहे. त्यामुळे काळजी करायचं काहीच कारण नाहीये. आणि मंडळी, वर्कशॉपचं टायमिंग असणार आहे सकाळी 10 ते संध्याकाळी 4 पर्यंत, म्हणजे अगदी टाइम सुद्धा कन्व्हिनियंट आहे. तुम्ही सकाळचं काम आवरून संध्याकाळी सुद्धा घरी जाऊन संध्याकाळचा स्वयंपाक निवांत करू शकता छानपैकी. तर मंडळी, वाट कसली बघतायत? कॉन्टॅक्ट नंबर देते आहे, डिटेल सगळी देत आहे, जाऊन तुम्ही कॉन्टॅक्ट करा त्यांच्याशी. आणि फक्त हे kolhapurमध्येच नाही तर ह्यांचे वर्कशॉप मुंबई, पुणे, सोलापूर, सांगली आणि सगळ्याच ठिकाणी वर्कशॉप होत असतात. फक्त आणि फक्त kolhapurमध्ये हे प्रथमच येत आहे. तर आपण छान प्रकारे त्यांचं welcome करूया. तर मंडळी, I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल. अजिबात घरामध्ये फक्त भांडे घासणे आणि स्वयंपाक करणे, मुलांचा अभ्यास करणे यापेक्षा पलीकडे जाऊन आपण काहीतरी चांगलं करू शकतो आणि 100% करू शकतोय, कारण की बायका असतातच तेवढ्या इंटेलिजन्स. फक्त एवढं आहे की काहीतरी आपल्यावरती घरातली रिस्पॉन्सिबिलिटी एवढी असते, आपल्याकडे वेळ असून सुद्धा आपण तो वेळ बाहेर जाऊन घालू शकत नाही, म्हणून घरी बसल्या बसल्या आपण काहीतरी छानसा असा छोटासा business करू शकतो मंडळी. तर नक्कीच करा, नक्कीच हेल्पफुल होईल. आणि ह्यातनं तुम्ही ॲडव्हान्स कोर्स सुद्धा नंतर फ्युचरमध्ये जाऊन करू शकताय आणि छानसा आपला छोटापासून मोठा business डेव्हलप करू शकताय. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग माझा आवडला असेल आणि कुठली nath तुम्हाला सर्वात जास्त आवडली हे देखील सांगा. आणि मला तर असं वाटतंय की सोनाराच्या दुकानात जर गेलो तर आपल्याला अशी nath बिलकुल मिळणार नाही, हे सुद्धा मी तुम्हाला लिहून सांगते. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल आणि कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि नक्कीच घ्या बरं का ॲडमिशन. कोणी इंटरेस्टेड असेल तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. समोर डिटेल्स दिलेला आहे, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर, त्यांचं सगळं काही दिलेलं आहे, त्यांना जाऊन नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि चला तर मग आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. भेटूया एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा.
उत्तम दर्जाचे तुम्हाला दिसतंय ना? तर मंडळी, आज तुम्ही माझ्या इंट्रोमध्ये, तर मंडळी तुम्ही थंबनेल बघून तर मंडळी तुम्हाला तर मंडळी आज मी तुम्हाला ह्यांच्या नथी तर मंडळी ह्यांचं वर्कशॉप आहे मुंबई, तर ह्यांचं वर्कशॉप कट कर, कट कर.